करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
आपण पाहताय महाधुरळा.
महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. गेले काही दिवस आपण रोज पावसाचे अपडेट देत आहोत. यापुढेही रोज पावसाचे अपडेट आपल्याला मिळतील, ज्यामुळं नेमकं कुठं पाऊस पडणार, कधी थांबणार या संदर्भातली माहिती आपल्याला मी वेळोवेळी देत राहीन. यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. आता पाहूया पुढच्या 4 दिवसात पावसाची नेमकी काय अवस्था आहे. पुढील 4 दिवस म्हणजे आजपासून 26, 27, 28 आणि 29 हे 4 दिवस पावसाचे आहेत. बऱ्याच भागात मुसळधार पाऊस निश्चितपणे पडणार आहे. काही भागात अतिवृष्टी होणार आहे. आजच कोल्हापूर, सांगली सह कोकणात, सातारा परिसरात मोठा पाऊस सायंकाळनंतर होणार आहे असा हवामान खात्याचा अंदाज आहे. उद्याही पुणे, सातारा या भागात मोठा पाऊस होणार आहे. गेले 4-5 दिवस सतत सुरू असलेल्या पावसामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील 9 बंधारे आता पाण्याखाली गेलेले आहेत. राजाराम बंधाऱ्याच्या पाणी पातळी 17 फुटावर पोहोचलेली आहे. शिंगणापूर बंधाराही आता पाण्याखाली आहे. इचलकरंजीतील पाणी पातळी पंचगंगेची 37 फुटावर पोहोचलेली आहे. राधानगरी धरणात हळूहळू आता पाणी वाढ होत आहे. मका, सूर्यफूल अशा पिकांना आता कोंब फुटत असल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. सध्या सुरू असलेल्या पावसाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये असं आवाहन कृषी विभागानं केलेलं आहे. मान्सून आता भारतात दाखल झालेला आहे. तळ कोकणात हळूहळू हा मान्सून दाखल झालेला आहे. त्यामुळे येत्या 4-5 दिवसात मोठा पाऊस होणार आहे. त्यामुळे सर्वांनी सावधगिरी बाळगावी असा इशारा हवामान खात्यानं आणि प्रशासनानं दिलेला आहे. पुढचे 5 दिवस पावसाचे आहेत. फक्त आनंदाची गोष्ट म्हणजे 1, 2, 3 जूनला पाऊस उघडणार आहे, सूर्यदर्शन होणार आहे. त्यामुळं जूनचा पहिला आठवडा हा कमी पावसाचा असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना याचा निश्चितपणे फायदा होणार आहे. सध्या मात्र गेले 8-10 दिवस ज्या पद्धतीने वळीव पाऊस झोडपत आहे त्याचा मात्र शेतकऱ्यांना प्रचंड नुकसान हे ठरणार आहे, कारण अनेक पिकं पाण्यात सध्या आहेत आणि पुढच्या पेरणी जी होणार आहे ती पण आता थांबलेली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं नुकसान होत असताना आणखी नुकसान होऊ नये यासाठी हवामान खाते, प्रशासन यांच्या ज्या काही सूचना यापुढे असतील त्याकडं शेतकऱ्यांनी निश्चितपणे लक्ष द्यावं. सध्या फक्त आनंदाची गोष्ट एवढीच आहे की जूनच्या पहिल्या आठवड्यात हा पाऊस काही प्रमाणात विश्रांती घेणार आहे आणि सूर्यदर्शनही होणार आहे. आपल्याला असेच अपडेट हवे असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.